मंगेश साबळे एक शेतकरी पुत्र, पंचवीस वर्षाचा तरुण, आंदोलनातून व्हायरल व्हिडिओमधून प्रकाशित झाला आणि जनसामान्याचे प्रश्न घेऊन शासन प्रशासनाला भिडणारा तो कसा लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरला तेच आपण हा व्हिडिओमधून बघून आहे. तर मंगेश साबळे म्हणतात की ग्रामपंचायतचा टॅक्स भरण्यापासून तर मंत्रालयापर्यंत मला स्वतः चार चार चकरा माराव्या लागल्या, तरीसुद्धा मला यश आलेलं नाही. या गोष्टीमध्ये जर मी यू पी एसचा अभ्यास करत असताना देखील मलासुद्धा जर न्याय मिळत नसेल, तर मलासुद्धा जर सुविधा मिळत नसेल, तर या गरिबांना कशा मिळतील? त्यावेळी ऑपरेशन झालं होतं त्यांच्या वडिलांचं, मात्र ते जगले नाही. त्यांची जमीन गेली, शिक्षण गेलं, वडील गेले, आम्ही या ठिकाणी अपंग झालो. आणि सगळ्या गोष्टीतून बाहेर निघाल्यावर त्यांनी नि ठाम निर्णय घेतला की आता जे उर्वरित जीवन आहे ते शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब लोकांसाठी वापरायचं. कारण हे गेंदळीच्या कातडीचं शासन प्रशासन आहे, यांना साध्या भाषेत बोलून समजत नाही, यांना दणका द्यावा लागतो तो आंदोलनाचा, आणि तो आम्ही वेळोवेळी दिला, असे ते एका बातमीमध्ये म्हणालेले आहे. अचानकपणे त्यांच्या वडिलाचं लिव्हर खराब झालं आणि ते पुण्यामध्ये शिकत होते आणि त्यांच्या असं लक्षात आलं की डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे लिव्हर हे ट्रान्सप्लांट केल्याशिवाय आता पर्याय नाही आणि डोनर भेटत नव्हते. डोनर भेटायला हे नंबर लागलेले असतात आधीच. त्यांच्या ताईचंसुद्धा लग्न झालेलं होतं आणि आईला ते अपंग करू शकत नव्हते, म्हणूनच त्यांनी वडिलांना लिव्हर द्यायचा असा निर्णय घेतला. या सगळ्या प्रोसेसमध्ये पैसे नव्हते, चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये हे खर्च होणार होते. एकर दोन एकर त्यांच्याकडे शेती होती, ते देखील त्यांनी विकली. राजकीय लोकांनी त्यावेळी मात्र त्यांना खूप काही त्रास दिला. काहीतरी तीन लाख रुपये, सहा लाख रुपये पी एम निधी, सी एम सी एम निधी यामधून भेटणार असे सांगितलं होतं. राजकारणापोटी दबावाचा दाबण्याचा प्रयत्न केला होता. हा पोरगा असा आहे, हा पोरगा तसा आहे, या बाप याचा बाप या पक्ष आहे, याचा बाप त्या पक्षाचा आहे, असा भयंकर त्रास हा त्यांना दिलेला होता. ग्रामपंचायत टॅक्स भरण्यापासून तर मंत्रालयापर्यंत स्वतः त्यांनी चार चार चक्रा लगावल्या होत्या, तरीसुद्धा त्यांना यामध्ये यश आलेलं नाही. या गोष्टीमध्ये टी व्ही सेंटरवरच्या टावरवर चढून त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन केले होते आणि स्वतःला त्यांनी त्या ठिकाणी न्याय मिळवून घेतला होता. आणि ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली. कुठंतरी मी यू पी एसचा अभ्यास करत असताना हे लक्षात आलं की माणसा सामान्य माणसाला जर असे किती मंगेश साबळे असतील, असे किती संजय साबळे असतील या समाजामध्ये, जर यू पी एसचा अभ्यास करत असताना देखील आपल्याला यश किंवा न्याय मिळत नसेल, तरीसुद्धा सुविधा मिळणार नसेल तर गरिबांना कशा मिळतील? त्यावेळी वडिलांचं ऑपरेशन होतं आणि त्यांची जमिनी गेली, त्यात त्यांचं शिक्षण गेलं. या ठिकाणी त्यांनी संपूर्ण हे अपंग झाले. या सगळ्या गोष्टीतून बाहेर निघाल्यानंतर त्यांनी एक ठाम निर्णय घेतला की जे आता उर्वरित जीवन आहे ते शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब लोकांसाठी वापरायचं.
शेतकऱ्यांची जर पिळवणूक होत असेल तर तेच मंगेश साबळे म्हणतात, अधिकारी वर्ग जर शेतकऱ्यांची पिळवणूक करत असेल, त्यांच्याच कामासाठी त्यांच्याचकडून जर पैसे घेत असेल तर हे इंग्रजांची आदिलशाहीची हुकुमशाही इथं चालणार नाही. मला असं वाटते की ते असं म्हणतात की यांना आंदोलनाच्या माध्यमातून लाठीचार्ज हे करतात, गाडी पेटवतात, ही भावना जर व्यक्त करत असताना त्यांनी सांगितलं की शासन प्रशासन हे घेणाऱ्याच्या कातडीचं आहे, यांना बाईट बोलून साध्या भाषेत बोलून उपयोग नाही, यांना दणका लावतो द्यावा लागतो आणि तो दणका आम्ही वेळेवेळेत दिलेला आहे. मंगेश साबळे असे म्हणतात की प्रसारमाध्यमाशी बोलताना मागच्या जवळपास दोन वर्षापासून मी घरी नाही, माझ्या शेतातसुद्धा मी गेलेलो नाही, गावात मी राहतो, बाहेरच फिरतो, तर गावकऱ्यांचा मला एवढा फुल सपोर्ट आहे की गावाचं लेकरू म्हणून ते मला सांभाळतात आणि प्रेम करतात. वयाचा वीस बावीस वर्षाचा पंचवीस वर्षाचा तरुण आपल्यासाठी ठिकाणी या ठिकाणी लढतो, आपल्यासाठी काहीतरी करतो, हे त्यांना नवल वाटतं. गावकऱ्यांच्या प्रत्येक प्रश्नावर मी भांडत असतो, निडत असतो, प्रशासनाला शासनाला देखील नडत असतो. म्हणून शेतकऱ्यांना मी या निवडणुकीमध्ये वचन दिलं होतं की मागच्या रस्ते करेल, पाण्याची व्यवस्था करेल, लायब्ररीची व्यवस्था करेल, व्यायामाची व्यवस्था करेल आणि कुठं स्मारक बांधेल. ह्या सगळ्या गोष्टी जवळपास एका वर्षात बारा ते तेरा महिन्याच्या कालावधीत मागच्या जवळपास नव्वद टक्के मी कामं पूर्ण केली आणि आगामी चार ते पाच चार वर्षामध्ये संपूर्ण गावाचा कायापालट होईल असं देखील त्यांनी सांगितलं होतं. आणि खासदारकीचं वळण कसं आलं ते पण इथं बघूया. ते म्हणतात की सरपंच, मी एक सरपंच आणि खासदार होण्याची माझी काही मुळात इच्छा नव्हती. समाजामधून एवढा प्रतिसाद आहे, तरुणांना एवढा प्रतिसाद आहे की मागील चार ते पाच दिवसाच्या कालावधीत वीस ते पंचवीस हजार फोन हे येऊन गेले. सगळ्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला पर्याय हवा आहे, आम्ही दानवेंना मतदार करून मतदान करू शकणार नाही, काळेंना मतदान करू शकणार आहे, म्हणून तुम्ही उभं राहा, तुम्ही आम्हाला एक पर्याय निर्माण करून द्या. आणि या प्रति या प्रतिसादाला प्रतिसाद देऊन हे बघूनच संपूर्ण मी अपक्ष शेतकऱ्यांचा गोरगरिबाचा लेकरू जनसामान्याची सेवा करण्यासाठी हे मैदानात उतरलो. तर मित्रांनो, आता बघूया आपण की साबळे हे राजकारणामध्ये कसे आले. त्यांचा वैयक्तिक माझ्या आयुष्यावर घडलेले माझे प्रसंग आहेत. ते म्हणतात की राजकारणात आलो तो फक्त एक ॲक्सिडेंट होता. माझ्या वडिलासाठी जे संघर्ष करता करता हा राजकीय भूमीकडे मी वळलो. प्रथमतः मी सरपंच झालो, अपक्ष सरपंच झालो. आता काही गोष्टी माझ्या लक्षात आल्या की समाजाला नेमकं काय हवं आहे, गावाला नेमकं काय हवं आहे, सामान्य लोकांना शेतकऱ्यांना काय हवं आहे, या विषयाला धरून तालुकास्तरीय जिल्हास्तरीय आंदोलन करताना माझे प्रश्न हे मार्गी लावणं या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर असं लक्षात आलं की आपल्यासारख्या तरुणाची समाजाला या गरज आहे अत्यंत आणि योग्य पद्धतीने सॉल्व करू शकतो, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडू शकतो हे समाजाला देखील ठाऊक होतं आणि त्या पद्धतीनं आंदोलनं आणि शेतकऱ्यांचे मुद्दे, सामान्यातल्या सामान्य माणसाचा मुद्दा हा रेटून धरून तो मार्गी लावण्याचं काम हे आम्ही केले, हे असे मंगेश साबळे असं प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. आणि जालनामधून उमेदवारी लोकसभेचे उभे अपक्ष उमेदवार म्हणून मंगेश साबळे हे हे उभे राहणार आहे.